नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. नुकतीच ओळख झालेल्या मित्राला भेटायला गेलेल्या तरुणीला आपला जीव गमवावा लागल्याची घटना पुण्यात घडली आहे. पुण्यातील एका अभियांत्रिकी कॉलेजमध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थिनीची काही दिवसांपूर्वी एका तरुणाशी ओळख झाली होती. त्यालाच भेटण्यासाठी ती मॉलमध्ये गेली आणि काही साथीदारांच्या मदतीनं तरुणानं तिचं अपहरण केलं व कुटुंबियांना खंडणी मागितली. मात्र खंडणी दिली नाही म्हणून या तरुणीची हत्या करून मृतदेह नष्ट करण्याचा प्रयत्न केला. या संदर्भात सविस्तर माहिती अतिरिक्त पोलीस आयुक्त मनोज पाटील यांनी प्रसार माध्यमाला दिली आहे.
विमाननगर पोलीस स्टेशनमध्ये या घटनेची माहिती साधारण 1 तारखेला रात्री मिळाली होती. 2 तारखेला एक मेसेज आला. त्या मेसेजमध्ये काही रक्कमची मागणी म्हणजे खंडणीची मागणी याच मुलीच्या फोनवरून तिच्या आईला आली होती. विमाननगरमध्ये त्याच्यानंतर किडनॅपिंग फॉर रॅन्समचा गुन्हा दाखल करण्यात आला आणि तपासामध्ये असं निष्पन्न झालं की ज्या दिवशी मुलीचं अपहरण करण्यात आलं होतं त्या दिवशीच तिचा मर्डर करण्यात आला होता आणि त्याच्यानंतर खंडणीचा प्रयत्न आरोपींकडून करण्यात आला होता. याच्यामध्ये त्याच कॉलेजमध्ये शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याला पोलिसांनी अटक केलेली आहे आणि त्याच्याबरोबर त्याचे 2 साथीदार. तर प्रथमदर्शनी किडनॅपिंग फॉर रॅन्सम म्हणजे खंडणीसाठी खून केल्याचं पोलीस तपासामध्ये निष्पन्न होत आहे. दोघंही एका कॉलेजमध्ये शिकणारे आहेत आणि एकाच भागामध्ये राहत असल्यामुळे त्यांचा परिचय होता आणि या परिचयाचाच फायदा आरोपीने घेतलेला दिसतो. याच्यामध्ये
एकूण किती आरोपी आता ताब्यात आहेत?
अद्यापर्यंत 3 आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत. पोलीस अधिक तपास करत आहे. आणखीन कुणी याच्यामध्ये इन्व्हॉल्व असेल तर त्याला निश्चित अटक करण्यात येईल.
सर, यातला मेन सूत्रधार कोण आहे?
याच्यामध्ये जो तिच्या वर्गात शिकणारा म्हणजे BE ITमध्ये शिकणारा जो मुलगा आहे शिवम नावाचा, तर त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे.
आरोपींची काय पार्श्वभूमी असेल?
यापैकी एक आरोपी BE शिकतोय, दुसरा डिप्लोमा आहे आणि तिसरा 12वी आहे.
सस्नेह जय महाराष्ट्र. सालाबादप्रमाणे यावर्षी 9 एप्रिलला शिवतीर्थावर आपला गुढीपाडवा मेळावा आहे. गेले काही आठवडे आपल्या पक्षाबद्दलच्या घडवल्या गेलेल्या चर्चा, लढवले गेलेले तर्कवितर्क याकडे मी शांतपणे बघत होतो. तुम्हाला पण अनेकांनी प्रश्न विचारून भंडावून सोडलं असेल, पण आता वेळ आली आहे या सगळ्यावर तुमच्याशी बोलण्याची, नक्की काय घडलंय, काय घडतंय हे सांगण्याची. 9 एप्रिलला शिवतीर्थावरती या, मला आपल्याशी प्रत्यक्ष बोलायचं आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.